ऐवजी मराठीत लाव नका फक्त मराठीत लाव हा हिंदीतलं काढा आणि मराठीत लाव त्याला घडी करून त्याच्या हातात हातात घडी करून त्याच्या हातात देऊन घरी घरी करून देऊन इकडे इकडे एसबीआयची अडचण अशी आहे की एसबीआय मध्ये फार कमी प्रमाणामध्ये मराठी भाषेचा वापर नाही होत असेल तर चांगली गोष्ट आहे पण मला सशी सन्माननीय राजसाहेबांचं भाषण झाल्याच्या नंतर ह्याच भागातल्या एका महिलेचा फोन आला होता आणि तिने मला सांगितलं म्हणून आज आम्ही तुमच्या बँकेत आलो की आम्ही राज ठाकरे साहेबांचं भाषण ऐकलं आहे आणि त्या भाषणानंतर आमची ज्या बँकेत अकाउंट आहे तिथे आम्ही गेल्याच्या नंतर आम्हाला हिंदीत बोलावं लागतं असं त्या लेडीचं मत होतं म्हणून आम्ही सुरुवात तुमच्यापासूनच केली प्रांतमध्ये पण तुम्ही ज्यापासून गोष्टी करता सगळ्यात पहिले जे तुमचे वॉचमॅन्स असतात ना दरवाजावरचे ते बदला कारण सुरुवात होते ते पहिले आगावगिरी करतात आता जरी मी आलो तरी तुमचे जे वॉचमॅन आहे ते हिंदी भाषिक असतात आता तिथे मराठी ठेवायला काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला सिक्युरिटी गार्ड आहे तो मराठी मराठी आधी संस्था साहेब फक्त ह्या ब्रांच मराठीत नाही बोलायचं आहे मला असं वाटतं की मराठीचा वापर हा जास्तीत जास्त झाला पाहिजे आणि हे करायला पाहिजे आपलं नाव काय बर तुमच्यापासून सुरुवात आहे तुम्ही ते किती वर्ष ब्रँच मॅनेजर बघा महात्मा गांधी मराठी मराठीत जर तुम्ही इंग्लिश मध्ये करू शकला तर मराठीत चा नाही आहे मराठीत एक अक्षर दाखवा दाखवा पेपर पण इंग्लिश आहेत त्याच्या खाली हिंदी आहे बघ कुठे दाखवून ठेवलंय मराठीला तुम्ही त्यात पण तुम्ही शोधायला लागतं तुम्हाला असं काय होणार उद्या येऊ मी परत बघायला मला मराठी आणि नाही दिसली त्यात काय काल सन्मान परवा सन्माननीय राजसाहेबांचं भाषण झाल्याच्या नंतर मला एका या भागातल्या आमचं इथे मनसेचं पक्ष कार्यालय तर एका महिलेचा कॉल आला आणि त्यांनी मला सांगितलं की तुमच्याच पक्ष कार्यालयाच्या मागे एक एसबीआय बँक आहे आणि आमचं अकाउंट तिथे आहे आम्ही तिथे ज्या वेळेला जातो त्यावेळेला जे राजसाहेब म्हणाले की आ, हिंदीत बोललं जातं मराठीत बोलताना ती लोकं नाटकं करतात सो आम्ही सुरुवात इथूनच केलेली आहे आणि आज एस बी आयला आल्याच्यानंतर पहिलंच आम्ही पाहिलं तर नाव पाहिलं तर तिथल्या सगळ्या मोठ्या पोस्टवर ही बाहेरून आलेली लोकं आहेत आम्ही या लोकांना विनंती केली आहे त्यांच्या कार्यालयात जर कुठेही पाहाल तर मराठीचा कुठेच वापर नाही आहे सो जर तुम्ही या मातृभाषेत एक लाख अकाउंट आहेत या भागातल्या लोकांच्या इथे आणि ह्यातले जवळजवळ पंच्याण्णव टक्केही मराठी लोकांची असतील तर मला असं वाटतं जिथे मराठीचा जा वापर जास्त आहे आमची मातृभाषा मराठी आहे आणि तिथे तुम्ही मराठी तरुणांना संधी दिली पाहिजेत जास्तीत जास्त मराठी मुलं कामाला असली पाहिजेत त्याच्यासोबत डोअर किपर असतील तेही मराठीत असले पाहिजेत कारण एस बी आयमध्ये बऱ्यापैकी ज्येष्ठ नागरिकांचे खाते असतात किंवा पेन्शनर लोकांचे खाते असतात आणि ही सगळी मराठी लोक आहेत सो आम्ही आज यांना ताकीद दिलेली आहे की याच्यापुढे बँकेनच्या भिंती देखील आम्हाला मराठीत दिसल्या पाहिजेत आणि ते जे काही देशवर असलेली मुलं ही जवळजवळ सगळीच मुलं ही मराठीत असली पाहिजे एखादी ज्येष्ठ नागरिक मराठी आले तर त्यांच्याशी त्यांच्या भाषेत बोलण्यासाठी तुमची माणसं उपलब्ध असली पाहिजे अशा विविध गोष्टी आज आम्ही त्यांना सांगितलं पत्राद्वारे त्यांना कळवलेलं आहे त्यांना पुढील आठ दिवसाचा आम्ही आठ दिवसात ह्या काही गोष्टी ज्या सांगितल्यात त्या बदल कराव्या आणि त्यात जर बदल दिसला नाही तर त्यांना महाराष्ट्र नवनिर्वाण सेनेच्या रागाला सामोरे जावं लागेल आज पहिल्यांदा बँक किती उद्या आज खरं तर आम्ही कर्नाटक बँकेत जाणार होतो कारण कर्नाटक आणि मराठी हा वाद संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे सो आम्ही जाणार होतो कर्नाटक बँकेमध्ये पण आज बँक बंद आहेत आणि तिथेही आता आमचे पुष्कर विचारे आणि आमची टीम जाऊन तिथेही निवेदन देईलच किंबहुना ठाण्यातल्या सर्व जेवढ्या बँका आहेत प्रायव्हेट बँका असतील किंवा सरकारी बँका असतील इथे आमची सगळी टीम आजपासून जायला सुरुवात करेल आणि पुढील चार दिवस ठाण्यात जेवढ्या बँका आहेत त्यांना आम्ही निवेदन देऊन मराठीचा वापर करा मराठी तरुणांना संधी द्या या सगळ्या गोष्टींची मागणी करणार कारभार मराठीत झाला नाही तर मनसे कशा प्रकारचं पूर्ण पावलं मराठीत कारभार झाला नाही तर स्वखर्चाने आम्ही इथून इथे येऊन हे सगळं मराठीत लावून जाऊ तुम्हाला मराठीत मराठीचा वापर महाराष्ट्रात मा, जर पैसे कमवत आहे महाराष्ट्रात जर व्यवसाय करताय तर मराठीचा वापर हा तुम्हाला करावाच लागेल की तो अनिवार्यच आहे आणि जर ते तुम्ही करणार नसाल तर फुकट मार खाल राज ठाकरे यांनी देखील सांगितलं होतं की, की मराठीत जर बोलत कानपणात लावले जाणार मात्र अनेक व्हिडिओ आता व्हायरल होताना दिसत आहे मला असं वाटतं की जिथे खरंच मराठी माणसाचा अपमान केला जातो तिथे आहेत काही ठिकाणी असाही एक अनुभव येतो की काही लोक त्यांच्या पर्सनल देखील गोष्टी काढून आम्हाला कॉल करतात पण जिथे खरंच मराठीचा अपमान होतो तिथे आमची आमची लात आणि हात दोन्ही गोष्ट पडतील मात्र अशा पंजाब नॅशनल बँक असतील इतर अशा कर्नाटक अशा तुम्ही जर म्हणला त्यांचा म्हणून तर आम्ही एसबीआय पहिली बँक निवडली ना कारण ही सेंट्रलाईज बँक आहे आणि दुसरी गोष्ट इथल्या स्थानिक नागरिकाचीच तक्रार आहे म्हणजे साहेबांचं भाषण ऐकल्याच्या एक नंतर एका महिलेचा जो आलेला कॉल आहे तो या बँके संदर्भात होता म्हणून इथनं सुरुवात केली तुम्हाला खात्रीने सांगतो की पुढच्या आठ दिवसात ठाणे जिल्ह्यात जेवढ्या बँका आहेत त्या सगळ्यांना आमचं निवेदन जाईल आणि त्याच्या पुढच्या आठ दिवसात हे सगळं बदल झालेलं आम्हाला पाहायला आवडेल